ठाणे जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे प्रधान जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीनिवास अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली येत्या शनिवारी 13 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालत आयोजित करण्यात येणार आहे. न्यायालयांमध्ये प्रलंबित असलेली तसंच दाव्यापूर्तीची प्रकरणं सुनावणीसाठी लोक अदालतीत ठेवण्यात येतील. ठाणे जिल्हा न्यायालयासह सर्व तालुका न्यायालयांमध्ये प्रलंबित असलेल्या प्रकरणांचा निपटारा करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. या लोक अदालतीत धनादेश अनादर, बँकेचे कर्जवसुली, कर वसुली, वीज आणि पाणी देयकं, कामगार वाद तसंच इतर नागरी आणि फौजदारी तडजोडीचे प्रकरणं हाताळली जातील. लोक अदालतीतील निपटारा हा परस्पर संमतीनं होत असल्यानं कोणतीही बाजू हरकत, त्यामुळे दीर्घकालीन वाद, साक्षी पुरावे, उलट तपासणी यांचा त्रास टाळता येईल. लोक अदालतीमुळे वेळ आणि पैशांची बचत तर होतेच, शिवाय कायद्यानुसार निकाल लागलेल्या प्रकरणांमध्ये कोर्ट फीची रक्कम परत मिळण्याचीही तरतूद आहे. यापूर्वी झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतींना ठाण्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायमूर्ती रवींद्र बाजनेकर यांनी सांगितलं.
आहे ही आता आपलं 13 सप्टेंबरला आहे. त्याच्यानंतर येणारी लोक अदालत ही डिसेंबरमध्ये राहील. तर या लोक अदालतमध्ये आता आपण मागे जे दोन लोक अदालत झाले या वर्षीचे, त्या पहिलं जे लोक अदालत झालं ते 22 मार्च 2025ला झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण न्यायालयामध्ये प्रलंबित असलेल्या प्रकरणापैकी 67,325 प्रकरणे ठेवली होती. त्यापैकी 33,274 प्रकरणे निकाली निघाली. दखलपूर्व प्रकरणामध्ये 2,36,348 प्रकरणे ठेवली होती. त्यापैकी 67,881 प्रकरणे निकाली निघाली. त्यानंतर जे लोक अदालत झालं ते 10 मे 2025ला झालं. त्याच्यामध्ये कोर्टामध्ये प्रलंबित असलेल्या केसेसपैकी 60,856 केसेस ठेवल्या होत्या. त्यापैकी 27,118 प्रकरणे निकाली निघाली आणि दखलपूर्व प्रकरणे जे आहेत त्यापैकी 1,70,008 असे प्रकरणं ठेवले आणि त्यापैकी 71,781 प्रकरणे निकाली निघाली.